JEE, NEET, M H T C E टीच्या आदर्श तयारीसाठी आदर्श शैक्षणिक संकुल घेऊन येत आहे अपेक्स अकॅडमी विटा. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, मुला मुलींकरता स्वतंत्र मेस आणि हॉस्टेल, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. तेव्हा तुमच्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आजच त्याचा प्रवेश अपेक्स अकॅडमी विटामध्येच निश्चित करा. आदर्श शैक्षणिक संकुल विटा, विटा कुंडल रोड.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
सांगली लोकसभेसाठी यावेळी तिरंगी लढत होत असून अंतिम टप्प्यात भाजप विरुद्ध अपक्ष असाच सामना रंगतदार पातळीवर पोहोचला आहे. भाजपचे विद्यमान खासदार संजय काका पाटील आणि काँग्रेसचे बंडखोर विशाल पाटील यांच्यात होत असलेल्या चुरशीच्या लढतीला महाविकास आघाडीतील शिवसेनेचे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीची किनार लाभली असल्याने अत्यंत उत्कंठावर्धक स्थितीत ही निवडणूक पोहोचली आहे. पण खरी चुरस भाजप व अपक्ष यांच्यातच झालेली दिसून आली. प्रारंभीच्या काळात निवडणूक जाहीर झाल्यानंतर पहिल्या टप्प्यातच भाजपचे सांगलीतील उमेदवार विद्यमान खासदार संजय पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली. यामुळे खासदार पाटील यांना गाव पातळीवर पोहोचण्यात आणि गेल्या दहा वर्षात केलेल्या कामाची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यात बराच मोठा वेळ मिळाला. सहा विधानसभा मतदारसंघ असलेल्या सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडे मिरज, सांगली व खानापूर आटपाडी हे तीन मतदारसंघ, तर तासगाव, कवठे महांकाळ, पलूस कडेगाव आणि जत हे तीन मतदारसंघ आघाडीकडे आहेत. यामुळे पक्षीय पातळीवर आघाडी व युतीला समान संधी असली तरी राजकीय स्थिती मात्र मतदारसंघनिहाय वेगवेगळी पाहण्यास मिळत आहे. यामध्ये प्रामुख्याने विद्यमान खासदार संजय पाटील हे शेवटी लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवण्यासाठी निवडून येतील अशी आशा लोक व्यक्त करत आहेत. Laxman Patil, seven star news, Vita.